तुमच्या बापाने तुम्हाला पैदा केलंय, यांनी नाही केलंय. तुमच्या बापाचे विचार करा थोडं, काय हाल अपेष्टा होते. मित्रांनो, काल मी निवेदन लिहिले शेतकऱ्यांची कर्जमाफीबद्दल आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला पाहिजेत. ज्या मंत्र्यांनी, ज्या ज्या मुख्यमंत्र्यांनी आपल्याला आश्वासन दिले शेतकऱ्यांना की आम्ही कर्जमाफी करू, पण अजूनही कर्जमाफी करत नाहीत आणि कर्जमाफी पुढे पुढे ढकलत आहेत आणि कर्जमाफी करण्याचं असं काही त्यांचं उद्देश दिसत नाहीत. म्हणून मी निवेदन लिहिले आणि सही घेतल्या आणि काही शेतकऱ्यांनी सह्या दिल्या, पण काही जे नेत्यांचे गुलाम होते, जे त्यांचेच बाजूने राहतात, तुमचे काहीही असो तुमच्या बाजूने राहत नाही, आपल्या हक्कासाठी लढत नाहीत, अशाने काय म्हटलंय, अरे कर्जमाफी काय दर 5 वर्षांनी करणार का म्हणे, दर 6 वर्षांनी करणार का म्हणे, जे प्रत्येक वेळी कर्जमाफी पाहिजेच का म्हणे. अशा अशा व्यक्तींना मी सांगू इच्छितो, हा व्हिडिओ अशा व्यक्तीला आहे. मित्रांनो, असे जे व्यक्ती आहेत ना, हे फक्त नेत्यांचे गाणारे आहेत, आपल्या बापासाठी सुद्धा लढणारे नाहीत. जर नेता म्हणत असेल ना हा बराबर आहेत, हा ठीक आहेत, तर बापालाही म्हणेल ए कायला बोलत आहेत, त्यांचं बराबर आहेत. म्हणजे गद्याला घोडे म्हणणारे आणि घोड्याला गद्या म्हणणारे. जर नेता म्हणत असेल घोड्याला गदा तर गदाच आहेत, आणि जर गदाला घोडा म्हणत असेल नेता तर तो सुद्धा म्हणणार की हा गदा नाही घोडा आहेत म्हणून. म्हणून हे आपल्या बापाच्या बाजूने उभे राहणार नाहीत. आपला बाप काय करतो शेतात, किती मरतोय, किती कर्जबाजारी होतोय, काय करतोय, यांचे विचार नाहीत यांना. यांना फक्त नेत्यांचे विचार आहेत. हा, नेत्यांच्या विरोधात, आमच्या फडणवीसांच्या विरोधात. अरे विचार करा, तुमच्या बापाने तुम्हाला पैदा केलंय, यांनी नाही केलंय. तुमच्या बापाचे विचार करा थोडं, काय हाल अपेष्टा होतंय तुमच्या बापाचे. शेती करतोय दिवसभर, राबराब राबतोय उन्हात, घाम गाळतोय दिवसभर, सकाळी जातोय 8 वाजता आणि संध्याकाळी 8 वाजता वावरातून घरी येतोय. त्यांचे विचार करत नाहीत तुम्ही. तुम्ही करताय नेत्यांचे विचार, जे ऐश ऐश आरामात राहतात त्यांचे विचार करताय. अरे बापाचा विचार करा, बापाचं, आपल्या भावाचा विचार करा, आपल्या घराचा विचार करा. आपण कशासाठी जगतोय, आपल्याला जो पोचतोय, आपली शेती पोचतोय. शेतकऱ्यांचा विचार करा, प्रत्येक भावांचा विचार करा, प्रत्येक शेतकऱ्यांचा विचार करा. नेत्यांचा विचार कधीच करू नका. हो, करा नेत्यांचा विचार, जर तुमचा नेता शेतकऱ्यांच्या बाजूने असेल तर, तुमचा नेता तुमचा हितकारक असेल, गोरगरिबांचा कैवारू असेल तर त्यांचे जोडे नाहीत, जोडे तर उचलाच, पण त्यांना खांद्यावर घेऊन जा, हे मी म्हणतोय. जोडे उचलायचे नाहीत, पण तो नेता तसा पाहिजे मित्रांनो. अशा नेत्यांना उचला, बच्चू कडू सारख्या नेत्यांना तुम्ही खांद्यावर उचला. तो शेतकऱ्यांसाठी लढतोय, तुमच्या हक्कासाठी लढतोय. तुमच्या हक्कासाठी जो लढतोय ना जो नेता, त्यांच्यासाठी तुम्ही काही पण करा, तयार आहोत आणि केलं पण पाहिजे. पण तुमचा नेता जर तुमचंच ऐकत नसेल, तुमच्या बाजूने नसेल, तर अशा नेत्यांच्या बाजूने तुम्ही पण उभे राहू नका, हे मी तुम्हाला सांगतोय. आपल्या हक्कासाठी लढा, आपल्या बापासाठी लढा, आपल्या भावासाठी लढा आणि आपल्या हक्कासाठी जरूर लढा, हेच मी सांगतोय आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून. वंदे मातरम.